हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा उपमा किंवा उपीट कसं करायचं ते पाहणार आहे घरगुती आणि एकदम घरच्या साहित्यात एकदम छान असं मस्त असं होतं बघा. आणि इथे पाण्याचं प्रमाण पण बरोबर योग्य सांगितलेलं आहे बघा, परफेक्ट आणि छान झालेलं आहे. घरच्या घरी झटपट तुम्ही असा तुमच्या नाश्त्याला बनवू शकता. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ते बघा, आज आपण उपमा बनवणार आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम पाणी गरम करून घेणार आहे. तुम्ही पाणी गरम घाला किंवा थंड घाला. या वाटीने मी 2 वाटी रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने मी 6 वाटी पाणी घातलेलं आहे. 1:3 असं मी पाणी घेतलेलं आहे. आता पाणी गरम करायला दुसऱ्या बाजूला ठेवूया. इथे बघा, मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. इथे बघा, एक छोटी पळी मी तेल घालून घेते. तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी रवा टाकून घेते आणि छान असा आपल्याला रवा परतून घ्यायचा आहे. एकदम कमी गॅसवर आपल्याला हा रवा छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान असा हलवत खमंग छान असा भाजून घ्यायचा आहे. बघा बघा, हा छान असा परतलेला आहे बघा, भाजून घेतलेला आहे आपण, खमंग असा भाजून घेतलेला आहे रवा. आता हा काढून घेऊया. बघा, तुम्हाला दिसतच असेल याचा कलर चेंज झालेला आहे. छान असा खमंग हलक्याशा लालसर कलरवर आपण याला भाजून घेतलेला आहे. मी काढून घेते. इथे मी त्याच कढईमध्ये बघा एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यात मी अर्धा चमचा मोहरी घालते, अर्धा चमचा इथे मी जिरे घालते आणि एक मी मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे तो घालून घेते. कांदा पण छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा इथे कांदा आपला बघा थोडासा परतलेला आहे 2 ते 3 मिनिटं. त्यामध्ये आपण मी 3 ते 4 इथे हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती पण घालून घेते. मिरची पण 1 मिनिट परतलेली आहे. मी याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेते. 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घातलेले आहे. कढीपत्ताची छान चव लागतो बघा कढीपत्ता. 1 मिनिट कढीपत्ता पण परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा मी इथे एक छोटा टोमॅटो असा बारीक कट करून घेतलेला तो पण घालून घेते. टोमॅटो आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साहित्य घाला, तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर घाला.
इथे बघा टोमॅटो आपले छान असे मऊ झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी 1 टीस्पून हळद घालते. तुम्हाला जशी आवडतं तशी तुम्ही हळद घालून घ्या. छान असं हळद घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला इथे. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आणि जे आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं ते घालून घेऊया याच्यामध्ये. सगळं पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून पाण्याला उकळी आणायची आहे आपल्याला. पाणी गरमच घातलेलं आहे. पाण्याला इथे उकळी आलेली आहे. त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर थोडीशी घालून घेते. मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. त्यामध्ये जो भाजलेला रवा आहे तो थोडा थोडा करून मी टाकून घेते. बघा एक साईडने मी थोडा थोडा आणि एक एका चमच्याने मी हलवत हलवत हा घालून घेते याच्यामध्ये, म्हणजे याच्या गाठी गुठळ्या होत नाहीत. बघा छान असा व्यवस्थित हा रवा त्याच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी आपल्याला याच्यातलं थोडंसं आटवून घ्यायचं आहे. नंतर याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. हा पूर्ण असा छान मिक्स झालेला आहे बघा, अजिबात गुठळ्या गाठी काही झालेल्या नाहीत बघा. तर याच्यावर थोडंसं 2 मिनिटं मी झाकण ठेवून घेणार आहे. झाकण ठेवलेलं आहे. ते झाकण मी काढते. ते छान असं बघा मस्त असं आपलं तयार झालेलं आहे. मिक्स करून मी अजून 2 मिनिटं याच्यावर झाकून ठेवते, म्हणजे सगळं पाणी आपलं शोषतं आणि ह्या उपमा आपला छान असा वाफ लागते उपम्याला. छान असा अजून 2 मिनिटं मी झाकण ठेवून वाफ देऊन घेते बघा. जास्त पण आपल्याला कोरडं करायचं नाही. इथे बघा 2 मिनिटांनंतर अजून छान असा आपला उपमा तयार झालेला आहे बघा. आपल्याला जास्त पण पाणी आटवायचं नाही, या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचा आहे. मस्त असा उपमा तयार झालेला आहे बघा, मस्त छान असा. पाण्याचं प्रमाण पण आपलं परफेक्ट आहे बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा, मस्त असा उपमा होतो बघा, छान झालेला आहे. आता सगळा मी मिक्स करून घेते आणि याच पद्धतीने बनवून बघा, मस्त होतं, चवीला एकदम छान होतं बघा. तर मी गॅस बंद करते. इथे बघा गरमागरम आपला मस्त असा उपमा तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या नाश्त्याला असा मस्त असा उपमा झटपट बनवू शकता. मस्त असा होतो बघा आणि छान झालेला आहे बघा, एकदम मस्त छान झालेला आहे झटपट आणि सुगंध पण छान येतोय बघा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, झटपट असा छान झालेला आहे, मस्त असा सुगंध छान येतोय आणि छान झालेला आहे. वरून अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. छान झालेला आहे बघा, झटपट एकदम मस्त असा झालेला आहे बघा, एकदम छान असा लागतो बघा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, एकदम छान असा झालेला आहे बघा, मस्त असा छान असा झालेला आहे. तुम्ही पण करून बघा आणि कमेंट तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.